पेणमधील भाजपच्या महामेळाव्यात धैर्यशील पाटलांसाठी घोषणाबाजी. रायगड भाजप लोकसभेचा उमेदवार धैर्यशील पाटील हेच असणार, आमदार प्रशांत ठाकूर यांचं वक्तव्य. लोकसभेला पेण मतदारसंघातून सत्तर हजार मतांची आघाडी देणार, आमदार रविशेठ पाटील यांचं प्रतिपादन. रायगड जिल्ह्यात भाजपची ताकद मोठी आहे, जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांचं वक्तव्य. मागील पाच वर्षात रायगडचे राजकीय समीकरण बदललंय. शिवसेना व राष्ट्रवादीमध्ये मोठी फूट पडली आहे. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप सर्वात प्रबळ पार्टी म्हणून प्रस्थापित झाले. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये रायगडचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा असेल. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारा, जनतेच्या समस्यांसाठी लढणारा, संघर्ष करणारा धैर्यशील पाटील हे भावी उमेदवार असून त्यांचा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी पेण येथे आयोजित भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलून दाखवली. यावेळी तालुक्यातून हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रामुख्यानं महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. या प्रसंगी आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील आदी भाजपच्या नेत्यांनी आपले विचार मांडले.
धैर्यशील पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी एकवटलेले आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिमानानं या ठिकाणी सांगणार आहे की या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं केंद्र सरकार, राज्य सरकार याच्या योजना आपल्या गावातल्या घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत. प्रत्येक योजना घ्या, ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काम करतोय. एकीकडे रस्ते असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या पाणी पुरवठ्याच्या योजना, मग ती जल जीवन मिशनच्या माध्यमातून हर घर नल हर घर जल ही योजना आहे की ज्या माध्यमातून कुठलंही गाव घ्या इथलं, त्या प्रत्येक गावामधल्या घराघरापर्यंत पाणी पोचावं याच्या योजना नरेंद्र मोदींच्या सरकारच्यामुळं या ठिकाणी आज आकाराला येत आहेत. अशा वेळेला मला या ठिकाणी सांगायचं आहे की आज या ठिकाणी कधी नव्हे अशा पद्धतीची संधी या ठिकाणी आपणा सर्वांच्यासाठी निर्माण झालेली आहे. आणि एकीकडे अतुलजी आपण सांगितल्याप्रमाणे इथे आज खासदार आहेत तटकरे साहेब, त्या तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे त्यांना खरोखरच त्या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये फिरावं लागणार आहे. महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या जागा जिथे जिंकलेला खासदार आहे तिथे अन्य पक्षांना दिलेल्या जाणार आहे. आणि इथे भारतीय जनता पार्टीची मागणी आहे, इथे रायगडमध्ये खासदार कमळाचाच असला पाहिजे, धैर्यशील पाटील असले पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. खरं तर ते ज्या वेळेला महायुतीत आलेले नव्हते त्यावेळेपासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं स्वतःची तयारी चालू केलेली आहे. आणि त्यामुळे निश्चितपणानं आता ते जरी महायुतीत आले तरी या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची समीकरणं ही होणार आहेत आणि त्याच्यामध्ये रायगडची जागा भारतीय जनता पार्टी मागणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काचा खासदार निवडून आणायचा आहे. इथे रविशेठ पाटील साहेब या
पाटलांनी लोकसभेला जे तुमच्यासाठी काम केलं त्यात तुम्हाला एवढा कुठे किंतु दिसतो का ते त्या ठिकाणी विचारा.
त्यावेळी सहा आमदारांनी आम्ही काम केलं तटकरे साहेबांसाठी. आमदार धैर्यशील पाटलांनी काम केलं, आमदार जयंत भाईंनी त्याचं नेतृत्व या ठिकाणी केलं, आमदार पंडित पाटलांनी या ठिकाणी त्यांचं काम केलं. आमदार नसले तरी आमदारकीचा वकूफ आणि ताकद असलेला माणिकराव जगतापांनी त्यांचं काम केलं, तत्कालीन आमदार संजय कदमांनी त्यांचं काम केलं, तत्कालीन आमदार आणि आजही आमदार असलेल्या भास्कर जाधवांनी आज त्यांनी त्यांचं या ठिकाणी काम केलं. आणि एवढ्या सगळ्यांनी काम केल्या कारणानं माननीय तटकरे साहेब फुलासारखे त्या ठिकाणी मित्रांनो निवडून आले. पण आज महाराष्ट्राच्या विकासाचा जो केंद्रबिंदू जो मुंबई होता तो आता नवी मुंबईकडे आणि रायगडकडे आता या ठिकाणी सरकत चाललेला आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये विकास येणार आहे, या रायगड जिल्ह्यामध्ये प्रकल्प येणार आहेत, या रायगड जिल्ह्यामध्ये प्रकल्पांकरता जमिनी या ठिकाणी घेणार आहेत. माझी अशी आपल्याला विनंती आहे, माझी आपल्याला या ठिकाणी नम्रपणाने विनंती आहे, आपण हे वरती मांडा. या सर्व मंडळींचं जर सक्षमपणाने जर पुढे आपण करायचं जर असेल तर मोदी जे सांगतात तेच लोकांपर्यंत पोहोचवणारा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी इथे कार्यकर्ता या ठिकाणी असला पाहिजे. विकासाच्या असलेल्या या कल्पना जर आपल्याला व्यवस्थितरित्या जर लोकांपर्यंत जर पोहोचवायचं असेल तर आपल्याला आपल्याच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला निश्चितपणानं या ठिकाणी निवडून देऊ इच्छितात, निवडून दे आपण या ठिकाणी दिले पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी राजांचा असलेला हा रायगड जिल्हा, छत्रपती शिवाजी राजांचा असलेला हा रायगड जिल्हा आपल्याला या ठिकाणी याच्यावरती भगवा फडकवण्याचं काम मित्रांनो तुम्हा आम्हा मंडळींना या ठिकाणी करायचं आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की छत्रपती हे आपले राजे, रायगडावरती आपला राजा राहतो. छत्रपती शिवरायांच्या पायाशी तीन महिन्याच्या इलेक्शन नंतर कमळाचं फुल त्यांच्या चरणी वाहण्याची परवानगी आणि तसा आदेश तुम्ही मंडळींनी आम्हाला या ठिकाणी द्यावा, एवढंच मी तुम्हा मंडळींना सांगतो. आयुष्यामध्ये असलेल्या सर्वसामान्यांचा प्रत्येक घटकाचा हिताचा निर्णय नरेंद्रजी मोदी या ठिकाणी घेत आहेत, पंतप्रधान या ठिकाणी घेत आहेत. त्यांच्या मनामध्ये असलेलं गोरगरिबांचं हित, त्यांच्या मनामध्ये असलेले गोरगरिबांची कणं, त्यांच्या मनामध्ये असलेल्या योजना या गोरगरिबांच्या संसाराला या ठिकाणी लागू व्हाव्यात. त्यांनी सांगितलेलं या ठिकाणचं सुख हे गोरगरिबांच्या संसाराला या ठिकाणी लागावं, ह्याच्याकरता तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी मनापासून या ठिकाणी प्रयत्न करूयात, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय शिवाजी.
धन्यवाद दादा. दहा हजार पण खुर्ची अपुरी पडली. हे खरं म्हणजे आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा भाग्य असं झालं पाहिजे. आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या तालुक्यात विरोधक असा राहिलेला नाही, विरोधक हा संपलेला आहे. आणि म्हणून विरुद्ध आणि धैर्यशील दादांनी सांगितलं, प्रशांत दादांनी सांगितलं की विरोधक आणि हे सत्ताधारी हे पूर्वीपासून चालू होतं. आता मला तुम्ही सांगा, दोन्ही एकत्रित झाल्यानंतर परिस्थिती काय होईल हे काय भविष्यवेत्याला सांगायला नको, भविष्यकाराला विचारायला नको. आणि म्हणून या तालुक्यात, या मतदारसंघात आपण माझ्या हिशोबानं साठ ते सत्तर हजाराची आघाडी घेतल्याशिवाय राहत नाही. या पुऱ्या मतदारसंघात मला सांगा कोणाकडे ताकद आहे एवढी? तटकरे साहेबांकडे आहे, गीते साहेबांकडे आहे, मग कोणाकडे आहे? आहे ती फक्त धैर्यशील दादाकडे आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला ही आपल्या प्रेस्टीजची, आपल्या भवितव्यासाठी आपल्याला ही सीट जिंकणं हे महत्वाचं काम आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी जे चाललेलं कार्य आहे, या ठिकाणी जे पंतप्रधान महोदयांचं जे कार्य आहे त्या कार्याला सुद्धा तोड नाही. मला सांगा, विरोधी पक्षाकडे कुठला उमेदवार आहे, कुठला चेहरा आहे? एकच चेहरा आहे, तो नरेंद्र मोदी साहेबांचा. आणि मोदी साहेबांना आज जे नऊ ते दहा वर्ष केलेली कार्य जे आहे ही गोरगरिबांसाठी महत्वाची कार्य आहे. आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या तालुक्याच्या दृष्टीनं, या जिल्ह्याच्या दृष्टीनं, या मतदारसंघाच्या दृष्टीनं महत्वाचं कार्य आहे पाणी पुरवठ्याचं काम. या पाणी पुरवठ्याच्या कामासाठी हर घर हर नल यासाठी करोडो नव्हे अब्जो रुपये मोदी साहेबांनी या जिल्ह्यासाठी पाठवलेले आहेत. आणि ह्या ठिकाणी ही चोवीस पर्यंत संपूर्ण या तालुक्यात, या ग्रामीण भागात या हर घर हर नल हे पाणी पोचलं पाहिजे आणि पंचावन्न लिटर पाणी प्रत्येक माणशी पोचवण्याचं काम हे महान कार्य जे केलेलं आहे ते मोदी साहेबांनी केलं. आपल्याला दुसरी एक योजना सांगतो, शेतकऱ्यांच्या
तुम्ही पाहत आहात vista news marathi.